नमस्कार मित्रांनो, आजपर्यंत आपण वेदांचा अनमोल खजिना पाहिला आहे. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद या चारही वेदांमधून मानवजातीसमोर ज्ञान, विज्ञान, अध्यात्म आणि जीवनमार्गाची अमूल्य परंपरा उभी राहिली. आता आपण प्रवेश करणार आहोत त्या आध्यात्मिक शिखरावर, जिथे बाह्य कर्मकांड संपते आणि प्रवास सुरू होतो तो अंतर्मनाचा. ही आहे उपनिषदांची भूमी. उपनिषद म्हणजे केवळ ग्रंथ नव्हेत, ती एक अनुभूती आहे. मी कोण, जगाचे स्वरूप काय, ईश्वर आणि आत्मा यांचा नेमका नातेसंबंध काय, खरे सुख नेमकं काय असतं, अशा या मूलभूत प्रश्नांची उत्तरे शोधणारी ही ज्ञान परंपरा म्हणजेच उपनिषद. ऋषींनी गुरुकुलात बसून शांत संवादातून जिज्ञासू शिष्यांच्या प्रश्नांना दिलेली उत्तरे म्हणजे उपनिषद. त्यामुळेच उपनिषद म्हणजे गुरुजवळ बसून शिकलेले तत्वज्ञान. येथे पूजा नाही, भीती नाही की कोणती अंधश्रद्धा नाही. येथे आहेत फक्त शुद्ध विचार, अनुभव आणि तुमच्या आत्म्याचा शोध. तर मित्रांनो, या मालिकेत आपण प्रमुख उपनिषदांचे तत्वज्ञान, त्यांचा कथाप्रसंग, त्यामागील आध्यात्मिक संदेश आणि आजच्या जीवनातील त्यांचे महत्त्व समजून घेणार आहोत. आत्मज्ञान, ब्रह्मतत्व, मोक्ष, कर्म आणि ध्यान या सर्वांचा सलोख उलगडा आपण एकत्र करणार आहोत. म्हणून मन शांत करा, विचार मोकळे करा आणि सुरू करा माझ्यासोबत ही आत्मयात्रा. उपनिषदांच्या दारातून स्वतःकडे जाणारी ही अद्भुत यात्रा. कल्पना करा, आजपासून हजारो वर्षांपूर्वीचा काळ. ना विजेचा प्रकाश, ना शहरांची धांदल, फक्त घनदाट अरण्य, शांत नदीकाठी आश्रम आणि त्या आश्रमात बसलेला एक तरुण शिष्य आणि त्याच्यासमोर ध्यानस्थ, तेजस्वी, करुणामय गुरु. याच गुरुकुलांच्या वातानुकूल छायेखाली जन्म घेतला मानवजातीचा सर्वात खोल प्रश्न विचारणारा ग्रंथसंग्रह, ज्याला उपनिषद म्हणतात. आजच्या या रेडिओ डॉक्युमेंटरीत आपण जाणून घेणार आहोत, मी कोण, जगाचे रहस्य काय, देव म्हणजे काय आणि मृत्यूनंतर नेमकं काय असतं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधणारा हा शुभ प्रवास. चला तर मग मित्रांनो, आता पाहूयात उपनिषद म्हणजे नेमकं काय. उपनिषद हा शब्द तीन भागांमध्ये मोडतो. उप अधिक नि अधिक सद. उप जवळ, नि खाली आणि सद म्हणजे बसणे.
जवळ खाली बसणे म्हणजे गुरुच्या जवळ त्याच्या पायाशी बसून आत्मज्ञान ऐकणे, त्यांना शंका विचारणे आणि प्रज्ञा मिळवणे. उपनिषद हे धार्मिक कर्मकांडाचे पुस्तक नाही. ते प्रश्न विचारायला शिकवतात, ते विचार करायला भाग पाडतात. ते म्हणतात यज्ञ करा असे नाही, तर ते विचारतात, तू कोण आहेस, तू जे समजतोस तेच खरे आहे का? उपनिषद म्हणजे श्रद्धेपेक्षा जास्त चिंतन, उपनिषद म्हणजे भक्तीपेक्षा जास्त बोध आणि उपनिषद म्हणजे धर्मापेक्षा जास्त तात्विक सत्य. चला तर मित्रांनो, आता पाहूयात वेदांताची ओळख. उपनिषदे ही वेदांचा शेवटचा भाग मानले जातात, म्हणून त्यांना म्हणतात वेदांत. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद यांच्या शेवटी उपनिषदांना जोडलं जातं. जेव्हा लोकांना समजायला लागले की कर्मकांड पुरेसे नाहीये, फक्त पूजा करून आपल्याला सत्य सापडणार नाहीये, तेव्हा त्यांच्या विचारांची दिशा बदलली. यज्ञातून ज्ञान जन्माला आले, कर्मातून चिंतन निर्माण झाले आणि चिंतनातून उघडले गेले ते उपनिषदांचे दार. मित्रांनो, उपनिषदांनी जगाला तीन प्रश्न दिले. पहिला प्रश्न होता, मी कोण? दुसरा प्रश्न होता की विश्व काय आहे? आणि तिसरा प्रश्न होता, परमसत्य काय असते? यात गुरु शिष्याला विचारतो, तू स्वतःला कोण समजतोस? तर शिष्य म्हणतो की माझे नाव अमुक तमुक आहे आणि मी एक राजपुत्र किंवा मी एक ब्राह्मण आहे. त्यावर गुरु हसतात आणि म्हणतात, ही तुझी ओळख नाही, खरं स्वरूप शोध. चला आता पाहूयात आत्मा आणि ब्रह्म यांचं उपनिषदांमध्ये काय वर्णन दिलेलं आहे. उपनिषदांचे सर्वात मोठे तत्व म्हणजे आत्मा, ज्यालाच ब्रह्म म्हटलं जातं. आत्मा म्हणजे स्वतःचे खरे स्वरूप, ब्रह्म म्हणजे विश्वाचे अंतिम तत्व. याचाच अर्थ तुमच्यातील चैतन्य आणि संपूर्ण विश्वातील चैतन्य हे एकच आहे, वेगवेगळे नाही. जळात पडलेला सूर्य तुकडे होत नाही आणि आपण समजतो की तुकडे झाले, तसेच मनुष्याला वाटते की मी वेगळा आणि देव वेगळा. पण उपनिषद सांगतात, हा भेद हाच तुमचा भ्रम आहे.
मित्रांनो, उपनिषदांमध्ये लिहिलेलं तत्त्वमसि म्हणजे नेमकं काय हे समजून घेऊयात. तत्त्वमसि याचा सरळ अर्थ आहे की तूच ते आहेस. आणि याच विचारातून जन्माला आले ती अमरवाणी म्हणजेच तत्त्वमसि, तूच ते परमसत्य आहेस. तुला जे देव बाहेरून दिसते तेच तुझ्या अंतर्मनात आहेत. जे लोक देवाला मंदिरे, मूर्ती, आकाश यांमध्ये शोधत राहतात, उपनिषद त्यांना सांगतात की मित्रा, डोळे मीट, स्वतःकडे वळ, देव सर्वप्रथम तुझ्या आत आहे. आता मित्रांनो, एक अद्भुत कथा सांगतो, ती ऐका. एक लहान मुलगा ज्याचं नाव नचिकेत असते. वयाने तो लहान पण बुद्धीने प्रगल्भ असतो. त्याच्या वडिलांनी यज्ञात निष्काळजीपणे गाय दान करायला सुरुवात केली. नचिकेत तेव्हा बाबांना विचारतो की बाबा, मला कोणाला दान करणार? <laughs> त्यावर रागावलेले वडील म्हणतात, मी तुला मृत्यूलाच दान देतो. यावर नचिकेत शांतपणे मृत्यूच्या दारी पोहोचतो. यमराज तिथे त्याला 3 वर देतात. त्यातला पहिला वर असा की तू पित्याची शांती कर. दुसरा वर हा होता की यज्ञविद्या शिकशील. आणि तिसरा वर हा होता जो सर्वात मोठा प्रश्न होता की मृत्यूनंतर काय. याच्यावर यमराज टाळतात, त्याला सोनं देऊ करतात. त्याला म्हणतात राज्य देतो, स्वर्ग देतो, पण मला हे प्रश्न विचारू नको तू. यावर नचिकेत म्हणतो की मला सत्य हवंय, बाकी सर्व माझ्यासाठी नाशिवंत आहेत. आणि त्याच्या याच उत्तरावर यमराज आनंदित होतात आणि सांगतात, जे जन्मत ते मरत नाही, जे मरत ते खरं जन्मतच नाही. आत्मा अजन्म आणि अविनाशी आणि शाश्वत आहे. मित्रांनो, आता तुम्हाला मी दुसरी एक आणखी कथा सांगतो. महर्षी याज्ञवल्क्य आणि त्यांच्या 2 पत्नी कात्यायनी आणि मैत्रेयी यांची. याज्ञवल्क्य संन्यास घ्यायचे ठरवतात, संपत्ती वाटून टाकतात. यावर मैत्रेयी विचारते, मला जर संपूर्ण संपत्ती दिली तर मला अमरत्व मिळेल का? याच्यावर याज्ञवल्क्यांनी उत्तर दिले की नाही, संपत्तीने अमरत्व कधीच मिळत नाही. मग यावर मैत्रेयी म्हणते, मला संपत्ती नकोच आहे, मला आत्मज्ञान द्या. आणि ते म्हणतात, पती प्रिय असतो, पती म्हणून नाही, तिथे प्रतिबिंबित झालेला आत्मा प्रिय असतो. सगळं काही या आत्म्यामुळे प्रिय होत असते.
मित्रांनो, उपनिषद सांगतात की हे जग एक माया आहे, पण याचा अर्थ जग खोटं आहे असा नाही होत. जग आहे, पण आपण त्याला खरी ओळख देत नाही. अंधारात दोरी दिसते, पण आपण सर्व त्याला सर्प समजतो. भ्रमच आहे ना, दोरी नाहीशी नाही, समजलं? तसंच जग नष्ट नाही याचा भ्रम नष्ट करायचा असतो. मित्रांनो, आता पाहूयात कर्म, पुनर्जन्म आणि मुक्ती यांचं रहस्य. कर्म हे बी असते, जीवन ही त्याच बियाची फलश्रुती समजावी. कर्म का भोगावे लागते? कारण आपण त्याशी आसक्त झालेलो असतो. कर्म झालं की झालं असं स्वीकारलं तर बंधन नसते का? पण आपण म्हणतो मी केलं, माझं झालं. मित्रांनो, यातूनच तर जन्ममृत्यूचा फेर सुरू राहतो ना. मुक्ती म्हणजे शरीर सोडणं नाहीये, मुक्ती म्हणजे स्वतःचा अहंकार सोडणं, त्यावर विजय मिळवणं आणि ही खरी मुक्ती. मित्रांनो, आता उपनिषद आज का महत्वाची असतात हे पाहूयात. आज आपल्याकडे मोबाईल आहे, इंटरनेट आहे, कृत्रिम बुद्धिमत्ता आहे, पण हरवलंय काय? शांत मन, स्वतःशी जोडलेलं नातं. या दोन्ही गोष्टी आपल्याजवळ नाही आहेत. या उपनिषदांमधून हेच शिकवलं जातं की बाबा, बाहेर पळू नको, आत पहा. तुझ्या आतच शांती आहे, तुझ्या आतमध्येच देव आहे आणि तुझ्यातच आहे ते ब्रह्म. चला, आज या प्रवासाचा शेवट करताना हे तीन संदेश घेऊ आपण. पहिला, मी शरीर नाही, मी मन नाही, मी शुद्ध चैतन्य आहे. दुसरा संदेश म्हणजे जगात जे काही दिसतं ते ब्रह्माचेच स्वरूप आहे हे समजावे. तिसरा संदेश असा की ज्ञान, प्रेम आणि करुणा हाच मोक्षाचा मार्ग आहे, दुसरा कोणताच नाही. उपनिषद म्हणतात, भीती नाही, मृत्यू नाही, बंधन नाही, फक्त प्रकाश आहे, फक्त सत्य आहे आणि फक्त आनंद आहे. आणि त्या आनंदाला म्हणतात सत चित आनंद. हीच उपनिषदांची महागाथा, हीच भारताची आध्यात्मिक परंपरा आणि हीच अंतर्मुख होण्याची सुरुवात. मित्रांनो, आता आपण पाहूयात या उपनिषदांना भागानुसार.
उपनिषदांची संख्या खूप मोठी आहे. परंपरेनुसार ते उपनिषद 108 आहेत, परंतु प्रचलित मानली जाणारी आणि मुख्यतः अभ्यासली जाणारी मुख्य 10 ते 11 उपनिषद आहेत ती पुढीलप्रमाणे. प्रथम ईश उपनिषद, दुसरे केन उपनिषद, तिसरे कठ उपनिषद, चौथे प्रश्न उपनिषद, पाचवे मुंडक उपनिषद, सहावे मांडुक्य उपनिषद, सातवे तैत्तिरीय उपनिषद आणि आठवे ऐतरेय उपनिषद. यांच्यासोबतच नववे छांदोग्य उपनिषद आणि बृहदारण्य उपनिषद हेही तितकेच महत्त्वाचे. चला तर मग पाहूयात प्रथम भागात ईश उपनिषदाबद्दल, म्हणजेच सर्वत्र ईश्वराचा वास याचा नेमका अर्थ काय याच्याबद्दल. तर मित्रांनो, आत्ताचा प्रवास सुरू होतो तो एका छोट्या पण अत्यंत प्रभावी उपनिषदापासून, ज्याचं नाव आहे ईश उपनिषद. यामध्ये केवळ 18 मंत्र आहेत, पण ते सर्व अर्थपूर्ण आणि संपूर्ण जीवनाचा मार्गदर्शक आहेत. ईशावास्यमिद सर्व, हे विश्व जे काही चालतं, फिरतं, दिसतं आणि न दिसणारं आहे ते सर्व ईश्वराने व्यापलेलं आहे. याचा अर्थ काय? तर देव मंदिरातच आहे असे नाही, देव आकाशातच आहे असे पण नाही, देव फक्त पूजापाठात पण नाही आहेत. समजलं? देव आहे झाडाच्या पानात, पावसाच्या थेंबात, एका श्वासात आणि मित्रा तुझ्या अंतःकरणात. ईश उपनिषद आपल्याला दोन गोष्टी शिकवते. पहिली गोष्ट म्हणजे भोग, लालसा, साठवणूक यांचा मोह सोडा. जग वापर पण असक्त होऊ नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कर्तव्य करत राहा, पण मीच करतो हा अहंकार सोडा. मित्रांनो, कर्म करा पण फळाशी बांधील राहू नका आणि यालाच म्हटलं जातं की निष्काम कर्मयोग करा. ईश उपनिषद आपल्याला एक धाडसी विधान देते. जो आत्म्यात आत्मा पाहतो त्याला कोणाचीच भीती नसते, त्याला कोणावरच राग नसतो, कारण त्याला दिसतं सर्वत्र तो एकच. आता पाहूयात दुसऱ्या भागात केन उपनिषदाबद्दल, म्हणजेच कोणाच्या इच्छेने सर्व चालते या प्रश्नाचं उत्तर. केन उपनिषद एका प्रश्नाने सुरू होते आणि हा प्रश्न तुमच्या समाधानाचा दरवाजा उघडतो. केन ईशित पतती प्रेषित मन, म्हणजे आपले मन चालते ते कशामुळे, आपली वाणी बोलते ते कोणामुळे आणि आपल्या डोळ्यांना पाहण्याची शक्ती नेमकं देतं कोण?
मित्रांनो, विज्ञानी म्हणतात याचं उत्तर नसा, मेंदू किंवा विद्युत संकेत. अगदी केन उपनिषद हसून म्हणते, होय, पण हे सगळं चालवणारी शक्ती कोणती? त्यावर विज्ञानी म्हणतात की डोळ्यांचा डोळा आहे, कानांचा कान आहे आणि मनांचं मन आहे. देव म्हणजे भिंतीवरची आकृती नाही, देव म्हणजे चेतना. एक सुंदर कथा जिथे देवांची सभा भरलेली असते. इंद्र, अग्नी, वायू अहंकाराने भरलेले असतात. ते समजतात फक्त आम्ही शक्तिमान आहोत. त्यांच्यासमोर एक रहस्यमय यक्ष प्रकट होतो. अग्नी म्हणतो, मी सर्व जाळू शकतो. यक्ष त्याच्यासमोर एक तृण ठेवतो. अग्नी त्याला जाळू शकत नाही. वायू म्हणतो, मी सर्व उडवू शकतो. तृणही उडवू शकत नाही. इंद्र आश्चर्यचकित होतो आणि प्रकट होते उमादेवी. ती सांगते, अहंकार सोडा, शक्ती तुमची नाही, शक्ती परमचेतनेची आहे. यात केन उपनिषद असे शिकवते, जे बोलत नाही तेच वाणीला बोलायला शिकवतं, जे विचार करत नाही तेच मनाला विचार देतं. मित्रांनो, आता पाहूयात कठ उपनिषद, ज्याच्यात नचिकेतेचा मृत्यूवर विजय होतो याचं वर्णन आहे. कठ उपनिषद म्हणजे कथा, तत्वज्ञान आणि प्रेरणा यांचं अद्भुत मिश्रण. नाव नचिकेत, एक लहान मुलगा. त्याचा वडील वाजश्रवस यज्ञात दान देत होते, पण जुनी अशक्त गायी ते दान करत होते. याच्यावर नचिकेत विचारतो, आपण खरोखर दान करतोय का की फक्त दिखावा? यावर वडील रागात म्हणतात, तुला मी मृत्यूलाच देतो. नचिकेत पुन्हा शांत. तो यमाच्या द्वाराशी पुन्हा पोहोचतो, पण तिथे यमराज नसतात. 3 दिवस तो मुलगा उपाशी बसतो. तेव्हा तिथे यम येतात. ते प्रसन्न होतात आणि त्याला 3 वर देतात. पहिला वर, वडिलांचा राग शांत होवो. दुसरा वर, यज्ञविद्येचं ज्ञान प्राप्त हो. आणि तिसरा वर, मृत्यूनंतर काय होते? यम म्हणतात, हा खूप कठीण प्रश्न आहे, सोडून दे, मी तुला सोनं देतो, अप्सरा देतो, दीर्घायुष्य देतो. नचिकेत म्हणतो, आज आहे उद्या नाही, मला सत्य हवंय. यम सांगतात, शरीर नाशिवंत आहे, आत्मा अविनाशी आहे. जो स्वतःला आत्मा म्हणून ओळखतो त्याच्यासाठी मृत्यू अस्तित्वातच नाही. यावर कठ उपनिषद सांगते, भीती तिथेच असते जिथे द्वैत आहे, जिथे एकत्व आहे तिथे भीती नसतेच.
मित्रांनो, आता पाहूयात चौथ्या भागात प्रश्न उपनिषद म्हणजे 6 विचारलेले प्रश्न आणि त्या 6 प्रश्नांची उत्तरं. एका गुरुकडे 6 शिष्य आले. एकच अट होती तिथे की प्रामाणिक साधना करायची. त्यांनी 6 मोठे प्रश्न विचारले. पहिला प्रश्न होता, जीवन कसं जन्मतं? यावर उत्तर होतं प्राणापासून. प्राण म्हणजे केवळ श्वास नाही, ती संपूर्ण ऊर्जा आहे. दुसरा प्रश्न होता, देव किती? याच्यावर उत्तर मिळालं, खूप दिसतात पण सत्यात एकच. तिसरा प्रश्न होता, प्राण कसा पसरतो? याचं उत्तर होतं, जसं सूर्यकिरण सर्वत्र पसरतात तसं प्राण संपूर्ण विश्वात कार्यरत असतो. चौथा प्रश्न होता, झोपेत मन नेमकं कुठे जातं? याचं उत्तर होतं, मन मुळात विलीन होतं, म्हणून झोप म्हणजे छोटंसं ध्यान होतं. प्रश्न पाचवा, ध्यानाची खरी अवस्था काय? याचं उत्तर होतं, इंद्रिये शांत होतात, आपलं मन स्थिर होतं, तेव्हा आत्मा स्वतःला ओळखतो आणि ध्यान अवस्थेत जातो. सहावा प्रश्न होता, मुक्ती कशी? ज्याचं उत्तर होतं ज्ञानाने, आणि तेव्हा जेव्हा अहंकार गळून पडेल. आता पाहूयात पाचवा भाग, मुंडक उपनिषद. 2 पक्षी आणि 2 ज्ञान मार्ग अशी कथा. मुंडक उपनिषद एक सुंदर प्रतिमा देतं. एका वटवृक्षावर 2 पक्षी बसलेले आहेत असं समजा. त्यातला पहिला पक्षी फळ खातो, कधी गोड कधी कडू, आनंद दुःख सुख वेदना, तो ते सगळं भोगतो. आणि तिथेच बसलेला दुसरा पक्षी मात्र शांत अवस्थेत असतो. तो फक्त पाहत राहतो, तो ना खातो ना गुंततो. पहिला पक्षी म्हणजे आपण, एक भोगणारा जीव, आणि दुसरा पक्षी म्हणजे आपला आत्मा, साक्षी भावात असलेला. मुंडक उपनिषद सांगते 2 प्रकारचं ज्ञान असतं. एक अपराविद्या म्हणजेच वेद, व्याकरण, विद्या, कौशल्य आणि माहिती. तसंच दुसरं म्हणजे पराविद्या, जी थेट ब्रह्माची अनुभूती देते. आज आपल्याकडे माहिती खूप आहे, मोबाईल, इंटरनेट, डेटाचे महासागर आहेत, पण स्वतःची ओळख मात्र नाही. मुंडक उपनिषद स्पष्ट सांगतं, फक्त वाचनाने ज्ञान मिळत नाही, अनुभव हवा, आत वळणारी नजर हवी. यामध्ये एक महत्त्वाचा मंत्र दिलाय जो सर्वांना परिचित आहे. तो कोणता? तर सत्यमेव जयते, जिथे फक्त सत्याचाच विजय होतो. आणि हा मंत्र आज आपल्या राष्ट्रचिन्हावर देखील आहे. पण मुळात तो येतो कुठून? तर या मुंडक उपनिषदातून.
आता पाहूयात सहाव्या भागात मांडूक्य उपनिषद, ज्यामध्ये ओम आणि त्याच्या चार अवस्था यांचं वर्णन आहे. हे उपनिषद सर्वात लहान आहे, ज्यामध्ये फक्त 12 मंत्र आहेत, पण संपूर्ण अध्यात्म मात्र यामध्येच मावलं आहे. यामध्ये विषय आहे ओम. ओम म्हणजे फक्त उच्चार नाही, तो संपूर्ण विश्वाचा नाद आहे. मांडूक्य उपनिषद सांगते, मानवाच्या चेतनेच्या चार अवस्था आहेत. त्यातली पहिली अवस्था जागृती अवस्था, ज्यात आपण आता आहोत, इंद्रियांद्वारे जग अनुभवतो. दुसरे स्वप्नावस्था, ज्यात डोळे मिटलेले पण मन मात्र चित्र निर्माण करतं. तिसऱ्या अवस्थेत सुषुप्ती अवस्था, ज्यात गाढ झोप असते, ना स्वप्न ना विचार, फक्त शांतता. आणि चौथी अवस्था म्हणजे तुरीय अवस्था, जी शब्दांच्या पलीकडे असते. जागृती नाही, स्वप्न नाही, झोप नाही, पूर्ण शांती, पूर्ण प्रकाश, पूर्ण एकत्व. ओमचा अ म्हणजे जागृती, उ म्हणजे स्वप्न, म म्हणजे सुषुप्ती आणि त्यानंतरची शांतता म्हणजे तुरीय शांतता. म्हणजेच ओम म्हणजे मानवाच्या संपूर्ण प्रवासाचा नकाशा. मित्रांनो, पाहूयात भाग सातवा, तैत्तिरीय उपनिषद, आनंद का खरा मापदंड. तैत्तिरीय उपनिषद आपल्याला शिकवतं, मानव फक्त शरीर नाही, मानव 5 आवरणांनी बनलेला आहे. पहिलं अन्नमय कोश, जे खाल्लंय त्यातून बनलेलं शरीर. दुसरं प्राणमय कोश, श्वास आणि ऊर्जा यांचं आवरण. तिसरं मनोमय कोश म्हणजे विचार, भावना, स्मृती यांचं आवरण. चौथं विज्ञानमय कोश म्हणजे बुद्धी, विवेक, निर्णय क्षमता. आणि पाचवं आवरण म्हणजे आनंदमय कोश, शुद्ध आनंदाचं आवरण. आपण बाहेरच्या 4 आवरणात अडकतो, पण खरा आपण आनंदमय आहे यापर्यंत पोहोचतच नाही. तैत्तिरीय उपनिषद एक मनोरंजक गणना देते. जर पृथ्वीवरील सर्व सुख एका ठिकाणी जमा केली तरीही आत्मसुख हे त्यापेक्षा असंख्य पटीने जास्त असणार. म्हणून आनंद बाहेर नाही, ना वस्तूंमध्ये, ना यशात, ना पैशात. मित्रांनो, खरा आनंद आहे तो स्वतःशी शांत नातं बांधण्यात.
आता पाहूयात आठव्या भागात ऐतरेय उपनिषद, ज्यामध्ये विश्वाची निर्मिती आणि आत्म्याची महिमा आहे. ऐतरेय उपनिषद एक मूलभूत प्रश्न विचारतं, हे विश्व कसं निर्माण झालं? तर ते सांगते, सुरुवातीला फक्त आत्मा होता, त्यानेच या विश्वाचा विस्तार केला. देव, निसर्ग, पंचमहाभूत, प्राणी, मानव हे सगळं त्याच्यापासूनच आलं. यात एक अद्भुत वाक्य येतं, प्रथम आत्मा जग निर्माण करतो आणि शेवटी म्हणतो की मी कोण आहे. याचा अर्थ स्पष्ट असा होतो की विश्व म्हणजे आत्म्याची अभिव्यक्ती आहे. मानवाबद्दल एक गाढ विधान असते, नर श्रेष्ठ आहे कारण त्याला आत्मबोधाची क्षमता असते. भोजन करणारा, झोपणारा, धावत सुटलेला प्राणी म्हणून नव्हे तर स्वतःला विचारणारा म्हणून एक महामानव मोठा आहे. मी कोण, कुठून आलो, कुठे जाणार? समजलं मित्रांनो? आता पाहूया नवव्या भागात छांदोग्य उपनिषद म्हणजेच श्वेतकेतू आणि महान वाक्य तत्त्वमसी यांचा संदर्भ. छांदोग्य उपनिषदात एक अत्यंत सुंदर प्रसंग आहे. श्वेतकेतू तो शिक्षण घेऊन परतत असतो. त्याला वाटतं मला सर्व माहीत आहे. त्याचे वडील उद्दालक त्याला एक साधा प्रश्न विचारतात, मुला, जर तुला एका मातीच्या गोळ्याचं ज्ञान असेल तर सर्व मातीच्या वस्तूंचं ज्ञान येतं का? यावर श्वेतकेतू म्हणतो, हो. मग ते सांगतात, जसं मातीमधून सर्व मातीच्या वस्तू निर्माण होतात तसं ब्रह्मातून हे संपूर्ण विश्व. आणि इथे उच्चारली जाते उपनिषदातील सर्वात महान महान वाक्य तत्त्वमसि श्वेतकेतू, म्हणजेच तूच ते परमसत्य आहेस. मी लहान आहे, मी काही नाही, मी दुर्बल आहे, हा सगळा भ्रम आहे. छांदोग्य उपनिषद शिकवते, मी शरीर नाही, मी नाव नाही, मी जात नाही, मी ब्रह्म आहे. मित्रांनो, पाहूयात भाग 10वा बृहदारण्य उपनिषद, ज्यामध्ये नेति नेति म्हणजेच अंतिम सत्याचा शोध यावरती चर्चा आहे. बृहदारण्यक उपनिषद हे सर्वात मोठं, गोड आणि थोर उपनिषद. अरण्यात बसून ऋषींनी जे अनुभवलं ते इथं व्यक्त केलं आहे. याज्ञवल्क्य हा महान ऋषी पुन्हा येथे भेटतो. तो शिकवतो, परमसत्य शब्दात मावणारं नाही. ते काय आहे? ते असं आहे का? त्याचं उत्तर येतं, नेति नेति, हे नाही तेही नाही.
देवाची व्याख्याही नाही. देव फक्त अनुभव असतो. इथे एक प्रसिद्ध प्रार्थना देखील नमूद केलेली आहे. असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतगमय. म्हणजे असत्यातून सत्याकडे ने, अंधारातून प्रकाशाकडे ने, मृत्यूपासून अमरत्वाकडे ने आणि जीवन अमर कर. हे उपनिषद सांगतं, ज्याला आपण मृत्यू समजतो तो फक्त बदल आहे. जो स्वतःला ओळखतो त्याच्यासाठी भीती नावाची गोष्टच उरत नाही. तर मित्रांनो, या सर्व उपनिषदांचा एकच ध्वनी असतो की स्वतःची ओळख घ्या करून. तर मित्रांनो, या सर्व उपनिषदांचा एकच ध्वनी असतो, ओळख स्वतःची. देव कुठेतरी आकाशात नाही, तो तुझ्या अंतःकरणात आहे. ज्ञान हे बाहेर नाही, ते तुझ्या आत्म्यात आहे. मित्रा, तू लहान नाहीस, तूच ते पूर्ण सत्य आहेस. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण पूर्ण केलेली आहे या सगळ्या उपनिषदांची महागाथा. I hope तुम्हाला ही महागाथा आवडली असावी आणि जर आवडली असेल आणि अशाच नवीन आत्मसंशोधनाच्या मार्गावरती येणाऱ्या आणखी नवीन विषयांवरती जर या कथा ऐकायच्या असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.